नमस्कार श्रोते हो, राम राम बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? बालमित्रांनो, आज Archana आपल्याला सांगणार आहे एक वेगळी मात्र जुनी गोष्ट. चला तर मग ऐकूयात. गोष्टीचं नाव आहे काळ्याचे पांढरे कधी होते का? एकदा काय झालं, एका बकऱ्याकडे एक सांबर आलं आणि म्हणालं, मला थोडे गहू उसने दे, हवं तर मी लांडग्याला जामीन ठेवतो की तू मला गहू उसने दिले आहेस म्हणून, मला गहू उसने दे. पण या सर्व गोष्टी ध्यानी घेऊन बकऱ्याने स्पष्टपणे सांगितले, असं पहा, आपल्याला जे हवं ते बळकावण्याची आणि काहीही एक किंमत न देता ते घेऊन सुबाल्या सुबाल्या करण्याची म्हणजे पळून जाण्याची लांडग्याला नेहमीचीच सवय आहे. आणि तुझ्या पायाच्या जोरावर तू देखील सांबरा क्षणार्धात माझ्यापासून मैलच्या मैल दूर पळून जाऊ शकशील. तेव्हा हे पहा, तुला उसनं देण्याचा नसता खटाटोप मला हवाय कशाला? मी तुला काहीही उसनं देणार नाही आणि स्वतःला फसवूनही घेणार नाही. थोडक्यात काय, दोन कावळ्यांच्या मिश्रणाने एक पांढरा बगळा कधी तयार होऊ शकतो का? किंवा दोन काळ्या रंगांच्या मिश्रणाने एक पांढरा रंग कधी तयार होऊ शकतो का? थोडक्यात काय, जिथं आपल्याला कळत असतं की समोरची माणसं आपल्याला फसवत आहेत, आपल्याला ते कळत असतं. मग बऱ्याच वेळा ती समोरची माणसं वयाने मोठी असतील, धनानी पैशानी मोठी असतील, शक्तीने मोठी असतील, त्यांना घाबरून आपण फसवून घ्यायचं का? त्यांच्याकडून फसवून घेऊ नये आणि यासाठी विचाराने, सुज्ञपणे, दूरदृष्टीने वागणं अपेक्षित असतं, आवश्यक असतं. मुळात आपण कोणाला फसवायला जाऊ नये, मात्र कुठल्याही भयाने दुसऱ्यांकडूनही आपण फसवून घेऊ नये. बालमित्रांनो, काळ्याचे पांढरे कधी होते का ही गोष्ट आत्ताच आपण ऐकलीत. थोडक्यात काय, आपल्याला बऱ्याच वेळा माहीत असतं की समोरून बोलणारी व्यक्ती ही आपल्याला फसवत आहे, तेव्हा कुठलंही बर्डन मनावरती घेऊन, कुठलाही ताण मनावरती ठेवून आपण फसवून घेऊ नये स्वतःला. त्यावेळी थोडंसं धीराने, निर्भयपणे आपल्याला वागता आलं पाहिजे, हेच खरे. कोणाला फसवायला जाऊ नये आणि कुठल्याही कारणास्तव कोणाकडूनही आपण फसवून घेऊ नये, हे अत्यंत आवश्यक आहे बालमित्रांनो. काळ्याचे पांढरे कधी होते का ही गोष्ट आत्ताच आपण ऐकली. गोष्ट सांगितली तुमच्या Archana ताईने, Archana अभिजीत Bhandarkar. उद्या आपण पुन्हा भेटणार आहोत वेगळ्या जुन्या गोष्टीसह. तोपर्यंत घरीच राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. सर्वांनी काळजी घ्याल. धन्यवाद. वंदे भारत.